Happy birthday dear Arjun, happy birthday to you.
अरे भोसडी. काय झालं चला, तुला बोलते थांब बोलते तरी आय- ऐकत नाही.
You Max.
काय झालं चला, तुला बोलते थांब बोलते तरी आय- ऐकत नाही.
घे ना, घे घे मस्त ना. कोणची गर्लफ्रेंड ही? कोणची गर्लफ्रेंड?
थांब, त्याला दिसत नाही.
हा.
काय आहे रे?
तुम्ही तर लिपस्टिक लावली.
हो, पप्पी देते तुला. आता मम्मीला काय सांगशील?
हे कोणची आयटम? आयटम कोणची?
अरे
हा, मी तू कोण?
ए, मला फिरव ना गाडीवरती.
मी तुझा भाऊ नाही? कोण ही? कोण? मी तुझी समिता कोण?
तू
समिता कोण तुझी? हा, काय काय?
काय नाही, काय नाही. आ, दाखव तुझा.
समिता कोण आहे? समिता कोण तुझी?
ए, इथे थांब थांब, इकडे दाखव काय केलं बघ. कोणी पप्पी घेतली तुझ्या इथे? कोणी घेतले?
हे कोणी घेतल्या पप्पी आहे एवढ्या?
हात नको लावू, हात. मला लिपस्टिक घेऊन दे, मग पुसायचं काम कर.
घे पुस, घे पुस पप्पीला.
असं नाही.
पप्पी घ्यायला, पप्पी घे तिला, पप्पी घे. तोड तोड बेंच तोड बघू.
इकडे बघ बाबू.
नाही घालती.
कोण साडी? मी साडी घालून येऊ?
साडी का नाही घालत तू
अरे बापरे, काय घालू?
आता? साडी का नाही घालत बोलतो?
थांब ना, त्याला बोलतो. काय
अरे, इथं काय लागलाय तुझ्या इथं गाडीवर?
ही गाडी हिची आहे, ही वाली हिची आहे गाडी.
माहे, मी याच्याने आली आता, याच्याने आले.
नाही, ते आपली नाही. इथं खड्डा करत असतील ना,
काय
हे थांब ना जरा, काहीतरी बोलतोय तो. काय बोलतो?
खड्डे करून ए लोकांचे ते
हा,
इथंच असतात.
तू कॉल का नाही केला मला? हा, फोन नाही तुझ्याकडे?
नाही.
मम्मानी दिला नाही तुला?
अ- अरे, आमच्या फोन आहे ना, नाही रे, नाही.
मग तू मम्मीच्या फोनवरून फोन करायचं ना मला, व्हिडिओ कॉल. त्या दिवशी काय बोलला तू ह्याला?
काय नाही.
मला फोन करायला सांगत होता करणला.
इथं इथं ट्रेन आली आहे.
हो, चल मी चालली मग,
अरे.
नऊच्या नंतर
कुठे?
घरी जाते. तू काय बोलत नाही माझ्याशी.
नाही, मी बोले.
काय बोलशील?
अं, काय काय बोलतो तिला?
नऊच्या नंतर लावले काय आता काय
काय बोलतो मला तू? मी नसते तेव्हा तू काय बोलतो सांग.
अरे इथं.
ते सोड, माझ्याशी बोल.
अरे, इथं तुला ठोकेल तो.
मग तू नाही येणार त्याला मारायला?
अरे, मारेल मी पप्पा, केसावर
बाजूला उभी राहा.
काय त्याची?
केसावर त्याच्या.
हा,
नको नाही, नको, जा ग मुंडे, जा.
कितीची ट्रेन आहे?
हा, आता लगेच आहे, दहा दहा मिनिटात ट्रेन आहे ना, जा जा तू मुंडे.
अरे वा, किती आहे?
हे शिवाय देतो ना तुला मुंडे, जा तू. नाही नको, जा तू, जा जा मुंडे.
शिव्या देतो सारखं काय पण. नको जाऊ मध्ये, जा चल, मी जाते.
न जा मुंडे, जा.
माझ्या मम्मीला बरं पण नाही, मी जाते. बोलवले मला.
मला माझ्याबद्दल पाठवू पाठवते मी.
काय पाठवतो? तुझ्या बर्थडेला मला बोलवलं पण नाही
बोल बोल
आणि बोलवल्यावरती शिव शिव्या देतो,
बोल.
शिव्या देतो.
अरे.
नहीं नहीं, मतलब तुम भिवंडी जात भिवंडी से आता ट्रेन आहे थांब, नऊ दहाची ट्रेन आहे, जा तू.
अरे हा बो- याला सांग ना, सरळ बोलत नाही आणि मला थांब थांब करतो. ए तू जा घरी जा बाबू, घरी जा.
तू बोलते तिच्याशी.
अरे तू घरी जा. बोलते शिवाय कधीच नाही. नीट बोलते.
त्याला कर कर कर, तो बघ कशाला थांबले. Happy birthday to you, happy day. बोल ना, बोल ना. बोल. ते प्लास्टिक काढ त्याच्यामध्ये. प्लास्टिक
उलटा लावले तुम्ही.
नाही नाही, बरोबर लावले. कोणी? मी? माझा बरोबर आहे.
हा.
बाई आता काढ फोटो.
थांबा.
कसं ते ह्याला काय काय बघ आधी बस.
हे बघ इकडे ये ये काही जेवढे मोबाईल घे, व्हिडिओ काढ.
कोण दिलं?
शक्ती बरोबर करतो.
समिता, जेवल्यानंतर खंबा पण पिऊन टाक.
काय तिला लागतं पियाला.
होय, म्हणजे लागेल तिला. ये जाता जाता पिऊन घे. काय आणतं नाही का ग?
सिगरेटी बिगरेटी सगळं पितं ती.
जाता जाता येऊ खंबा कोण पिल मग? हो ना. तिघी पिऊ आपण.
बिर्याणी खा ना.
हा.
रसा.
जेवण बिडी नाही घ्यायचं तुम्ही.
जेवायला पण देत नाही मला तो. हे बघ, हे बघ, व्हिडिओ मध्ये मी ब्लॉग टाकतो.
ए चाची गाणं.
तुम्हाला पळतोय.
गेला.
आमच्याकडे जेवायला नाही बाबा, तुझ्या गर्लफ्रेंडला, तुझ्या आयटमला.
तुम्ही पण तुझ्यासाठी बोलू शकता. आमच्याकडे चॉकलेट आहे, चॉकलेट. सॉरी, मी बघ कॅमेऱ्यामध्ये बघ ना.
आम्ही कसे जेवायला?
बोल बोल.
आमच्या चल मला सोड. जा तुझ्या घरी, बाबाला सांग.